नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. अहिंसा, अहिंसेचे भिन्न अर्थ आणि तिचे आचरण. अहिंसा म्हणजे जीवहिंसा न करणे हा बुद्धाच्या शिकवणुकीचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. करुणा आणि मैत्री या दोहोंशी तिचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. म्हणजेच अहिंसेचा करुणा आणि मैत्री या दोघांशी जिव्हाळ्याचा संबंध आहे. करुणा म्हणजे सर्व प्राणीमात्रांना वेदनेपासून, दुःखापासून मुक्त करण्याची माणसाच्या मनातील इच्छा म्हणजे करुणा. थोडक्यात सर्व प्राणीमात्रांविषयीची दया म्हणजे करुणा. आणि मैत्री म्हणजे काय, तर कोणत्याही अटीविना सर्व प्राणीमात्रांवरील प्रेमाची भावना म्हणजे मैत्री. अशा करुणा आणि मैत्रीशी अहिंसेचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. जिव्हाळ्याचा म्हणजे आपलेपणाचा, आत्मीयतेचा आणि जवळचा संबंध आहे. तथापि असा एक प्रश्न विचारला जातो की बुद्धप्रणीत अहिंसा ही सर्वकालीन अनुल्लंघ्य असे कर्तव्य होते की ती प्रसंगसापेक्ष होती? याचा अर्थ समजून घ्या. असा एक प्रश्न विचारला जातो की बुद्धप्रणीत अहिंसा, बुद्धप्रणीत म्हणजे बुद्धाने बनवलेली किंवा बुद्धाने तयार केलेली किंवा बुद्धाने सांगितलेली अहिंसा ही सर्वकालीन म्हणजे पहिल्यापासून सर्व काळात अनुल्लंघ्य, अनुल्लंघ्य म्हणजे ज्या गोष्टीचे उल्लंघन करता येत नाही असा एखादा नियम जो तोडता येत नाही म्हणजे अनुल्लंघ्य. म्हणजेच बुद्धाने सांगितलेली अहिंसा, बुद्धाने शिकवलेली अहिंसा ही सर्व काळात म्हणजेच अगोदरपासून, पहिल्यापासून ज्याचे उल्लंघन करता येत नाही असे कर्तव्य होते की ती म्हणजे अहिंसा प्रसंगसापेक्ष होती. म्हणजेच प्रसंग पाहून किंवा प्रसंगानुरूप, जसा प्रसंग आला तसा प्रसंग पाहून, वेळ पाहून अहिंसेचे पालन करावे असे होते. जे लोक भगवान बुद्धाची शिकवण मानतात त्यांना तिला सर्वकालीन अनुल्लंघ्य असे कर्तव्य मानणे कठीण जाते. म्हणजे जे लोक भगवान बुद्धाची शिकवण मानतात त्यांना अहिंसा ही ज्याचे उल्लंघन करता येत नाही, बिलकुल नियम मोडता येत नाही असे कर्तव्य मानणे कठीण जाते. ते म्हणतात, म्हणजे बुद्धाची शिकवणूक मानणारे म्हणतात की सर्व काळ अहिंसेने वागले तर पुष्कळ वेळा सतचे असतला म्हणजे सत्याचे असत्याला आणि गुणाचे दुर्गुणाला बलिदान द्यावे लागते.
म्हणजे कधी कधी असत्य निवडावे लागते किंवा दुर्गुण सुद्धा निवडावे लागते. ह्या प्रश्नाचे अधिक स्पष्टीकरण करणे संयुक्तिक होईल, म्हणजे या प्रश्नाचे अधिक स्पष्टीकरण करणे योग्य होईल. अहिंसा या विषयाने पुष्कळच गोंधळ निर्माण केला आहे. बौद्ध देशातील लोकांनी तिचा अर्थ काय लावला, म्हणजे बौद्ध देशातील लोकांनी अहिंसेचा अर्थ काय लावला आणि कसे परिपालन केले, कसे पालन केले आहे, हा प्रश्न महत्त्वाचा असून तो विचारार्ह आहे, म्हणजे विचार करण्यास योग्य आहे. सिलोनमधील, सिलोन म्हणजे श्रीलंका, म्हणजेच श्रीलंकेमधील भिक्खू स्वतः रणांगणात उतरले होते आणि लोकांना परकीय आक्रमणाविरुद्ध युद्ध करण्यास त्यांनी उद्युक्त केले होते, म्हणजे प्रेरित केले होते. उद्युक्त करणे म्हणजे एखादे कार्य करण्याची प्रेरणा देणे. त्यांनी लोकांना सुद्धा रणांगणात युद्धासाठी उतरण्याचे शिकविले होते, त्यांना उद्युक्त केले होते. उलट पक्षी विरुद्ध पाहता ब्रह्मदेशातील भिक्खूंनी, ब्रह्मदेश ज्याला आज म्यानमार म्हणतात, तेथील भिक्खूंनी परकीय आक्रमणाविरुद्ध स्वतः शस्त्र धरले नाही आणि लोकांनाही शस्त्र न धरण्याचा उपदेश केला. दोन्ही देशामध्ये असा विरोधाभास दिसतो. ब्रह्मी लोक म्हणजे म्यानमारमधील लोक अंडी खातात पण मासे खात नाहीत. अशा रीतीने दोन भिन्न देशात, दोन वेगवेगळ्या देशात अहिंसेचा वेगळा अर्थ लावून तिचे परिपालनही वेगळ्या रीतीने केलेले दिसते. दोन वेगवेगळ्या देशामध्ये अहिंसेचा वेगळा अर्थ लावून वेगळ्या प्रकारे पालन केलेले दिसते. अलीकडे जर्मन बौद्ध मंडळाने एका ठरावाने पंचशिलेतील अहिंसा सोडून चार शिले मान्य केली आहेत. जर्मनमधील बौद्ध मंडळाने पंचशिलेतलं अहिंसा हे तत्व सोडून देऊन इतर चार तत्वे मान्य केली आहेत. अहिंसेच्या सिद्धांताबाबत अशी वस्तुस्थिती आहे. पुढे बघूया अहिंसेचा खरा अर्थ. अहिंसेचा अर्थ काय? भगवान बुद्धाने अहिंसेची व्याख्या कोठेच दिलेली नाही. भगवान बुद्धांनी कोठेच डिफाईन केलेलं नाही अहिंसा म्हणजे काय. वस्तुता म्हणजे खरे पाहता अहिंसेचा निश्चित शब्दात तो म्हणजे भगवान बुद्ध क्वचितच उल्लेख करतो. भगवान बुद्ध क्वचितच उल्लेख करताना आढळतात. म्हणून प्रासंगिक पुराव्याच्या आधाराने, प्रासंगिक म्हणजे एखाद्या विशिष्ट प्रसंगाच्या निमित्ताने, अशा एखाद्या विशिष्ट प्रसंगाच्या निमित्ताने आलेल्या पुराव्याच्या आधाराने अहिंसेचा उपदेश करण्यात त्याचा म्हणजेच भगवान बुद्धाचा काय उद्देश होता त्याचा शोध घेतला पाहिजे.
यावरील प्रासंगिक पुरावा म्हणजे कोणी भिक्षा म्हणून मांस देऊ केले तर ग्रहण करण्याला बुद्धाचा विरोध नव्हता. ग्रहण करणे म्हणजे घेणे किंवा स्वीकारणे. म्हणजेच एखाद्याने भिक्षा म्हणून भिक्खूला मांस देऊ केले ते स्वीकारण्यास बुद्धांचा विरोध नव्हता. ज्या प्राण्याची हत्या करण्यात भाग घेतला नाही त्या प्राण्याचे मांस ग्रहण करण्यास भिक्खूंना प्रतिबंध नव्हता, म्हणजे त्यांना विरोध नव्हता. भिक्षा म्हणून दिलेले मांस भिक्खूंनी खाऊ नये या देवदत्ताच्या आग्रहाला बुद्धाचा विरोध होता. भिक्खू संघातीलच देवदत्ताने असा आग्रह धरला होता की जर भिक्खूंना कोणी भिक्षा म्हणून मांस देऊ केले तर भिक्खूंनी ते खाऊ नये, त्यांनी ते स्वीकारू नये. दुसरा या संबंधीचा पुरावा म्हणजे यज्ञात प्राण्यांचा बळी देण्याला बुद्धांचा विरोध होता आणि त्यांनी असे स्वतःही म्हटलेले आहे. अहिंसा परमो धर्मा म्हणजे अहिंसाच हा परम धर्म आहे, हा आत्यंतिक म्हणजे टोकाचा सिद्धांत जैन धर्मात आहे, बौद्ध धर्मात नाही. बौद्ध धर्मामध्ये अहिंसा हे तत्व अगदी टोकाचे असे स्वीकारलेले नाही. दुसरा एक अधिक प्रत्यक्ष आणि प्रासंगिक पुरावा असा आहे आणि त्यात बुद्धाने जवळजवळ अहिंसेची व्याख्याच केली आहे. त्यात तो म्हणतो, म्हणजे बुद्ध म्हणतात, सर्वांवर प्रेम करा म्हणजेच तुम्हाला कोणाचीही हत्या करण्याची इच्छा होणार नाही. सर्वांवर प्रेम केल्याने तुम्हाला कोणाचीही हत्या करण्याची इच्छा होणार नाही. अहिंसेच्या तत्वाचे हे नकारार्थी स्पष्टीकरण नसून स्वीकारात्मक स्पष्टीकरण आहे. बुद्धांनी हे जे सांगितले की सर्वांवर प्रेम करा म्हणजे तुम्हाला कोणाचीही हत्या करण्याची इच्छा होणार नाही, हे जे तत्व आहे अहिंसेचे तत्व, या तत्वाचे हे निगेटिव्ह स्पष्टीकरण नसून ते पॉझिटिव्ह स्पष्टीकरण आहे. असे दिसते की ह्यावरून बुद्धांचा अहिंसेचा सिद्धांत हत्या करू नका असे सांगण्याऐवजी सर्वांवर प्रेम करा असे सांगणारा होता. वरील विधानावरून म्हणजे वरील वाक्यावरून बुद्धाला अहिंसेचा कोणता अर्थ अभिप्रेत होता हे सहज समजून येईल. जीवहत्येची इच्छा व जीवहत्येची आवश्यकता ह्यामध्ये बुद्ध फरक करीत असे हे स्पष्ट होते. जीवहत्येची इच्छा म्हणजे जाणून बुजून एखाद्या प्राण्याची हत्या करण्याची माणसाच्या मनात इच्छा निर्माण होणे, आणि जीवहत्येची आवश्यकता म्हणजे एखाद्या वेळी एखाद्या प्राण्याचा जीव घेणे आवश्यक असणे, ह्यामध्ये भगवान बुद्ध फरक करीत होते.
ज्या ठिकाणी जीवहत्या करण्याची आवश्यकता असते त्या ठिकाणी त्याने जीवहत्येला प्रतिबंध केला नाही. म्हणजे एखाद्या ठिकाणी जर एखाद्या प्राण्याची हत्या करण्याची आवश्यकता असेल तर अशा गोष्टीला भगवान बुद्धांनी विरोध केला नाही. ज्या ठिकाणी जीवहत्येची इच्छा ह्याशिवाय जीवहत्येला कारण नव्हते त्या ठिकाणी त्यांनी जीवहत्येला प्रतिबंध केला. म्हणजे एखाद्या वेळी एखाद्या प्राण्याची हत्या करण्याची आवश्यकता नसूनही फक्त माणसाच्या मनात त्या प्राण्याची हत्या करण्याची इच्छा झाली म्हणून त्यांनी जीवहत्या केली, अशा जीवहत्येला भगवान बुद्ध विरोध करीत होते. भगवान बुद्धाच्या अहिंसा तत्वाचा, भगवान बुद्धाच्या अहिंसा सिद्धांताचा असा अर्थ लावल्यास वैचारिक गोंधळ उत्पन्न होणार नाही. हा सिद्धांत चांगला, भक्कम आणि सर्वांस मान्य होण्याजोगा नैतिक सिद्धांत आहे. ही गोष्ट खरी की जीवहत्येची आवश्यकता आहे की नाही याचा निर्णय तो म्हणजे भगवान बुद्ध व्यक्तीवर सोपवितो, परंतु नाहीतरी हा निर्णय दुसऱ्या कुणावर कसा सोपविता येणार? माणसाच्या अंगी प्रज्ञा म्हणजे शहाणपणा असते आणि त्याने तिचा उपयोग केला पाहिजे. म्हणजेच एखाद्या प्राण्याची हत्या करण्याची आवश्यकता आहे किंवा नाही याविषयी माणसाने आपल्या अंगी असणाऱ्या शहाणपणाचा उपयोग केला पाहिजे. तो निर्णय घेण्या अगोदर माणसाने आपल्या प्रज्ञेचा उपयोग केला पाहिजे. जीवहत्येची आवश्यकता वा अनावश्यकता यामध्ये व्यवच्छेदक रेषा नीतिमान माणसाला ओढता येते एवढा विश्वास त्याच्यावर ठेवला पाहिजे. व्यवच्छेदक रेषा म्हणजे फरक करणारी रेषा, म्हणजेच जीवहत्येची आवश्यकता आहे किंवा नाही यामध्ये फरक करणारी रेषा नीतिमान माणसाला ओढता येते. म्हणजे नीतीने वागणाऱ्या माणसाला यामध्ये फरक करता येते एवढा विश्वास त्याच्यावर ठेवला पाहिजे. ब्राह्मणी धर्मात हिंसेची इच्छा आहे. ब्राह्मण यज्ञामध्ये बळी द्यायचे म्हणजेच ब्राह्मणी धर्मामध्ये हिंसेची इच्छा आहे. जैन धर्मात कधीही हिंसा न करण्याची इच्छा आहे. म्हणजे ब्राह्मणी धर्मात हिंसेची इच्छा आहे तर जैन धर्मात हिंसा न करण्याची इच्छा आहे. भगवान बुद्धाची अहिंसा ही त्याच्या मध्यम मार्गास धरून आहे.
म्हणजेच भगवान बुद्धाची अहिंसा हे हिंसा करा असेही म्हणत नाही आणि हिंसा करू नका असेही म्हणत नाही. म्हणजे प्रसंग पाहून, आवश्यकता पाहून माणसाने वागावे असे भगवान बुद्ध शिकवितात. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे बुद्धाने तत्व म्हणजेच प्रिन्सिपल आणि नियम म्हणजे रूल यात भेद केलेला आहे. तत्वालाच प्रिन्सिपल म्हणतात. तत्व म्हणजे व्यक्तीने आयुष्यात एखादी गोष्ट करायची किंवा नाही हे ठरविणे म्हणजे तत्व. तत्व हे लवचिक असते, ते मोडले तरी चालते. आणि नियम ज्याला रूल म्हणतात, नियम म्हणजे काय तर व्यक्तीने एखाद्या विशिष्ट प्रसंगी विशिष्ट विचारानुसार किंवा मतानुसारच वागले पाहिजे असे सांगणारा विचार म्हणजे नियम. नियम हे कठोर असतात, ते मोडता येत नाहीत. नियम मोडल्यास शिक्षा ठरलेली असते. माणसाने विशिष्ट प्रसंगी दान करावे किंवा करू नये हे ज्याचे त्याचे त्याने ठरवावे. म्हणजे प्रत्येकाचं तत्व वेगळं असेल. एखाद्याला दान करावं वाटते किंवा एखाद्याला दान करावे असे वाटत नाही. दान करणे हे झाले तत्व. आणि कर्ज कर्ज भरणे म्हणजेच कर्जाची परतफेड करणे हा झाला नियम. म्हणजेच कर्जाची परतफेड आपल्याला करावीच लागते. कर्जाची परतफेड केली नाही तर शिक्षा ठरलेली आहे. हा झाला नियम. तत्व आणि नियमामध्ये असा फरक आहे. भगवान बुद्धाने अहिंसेला नियमाचे रूप दिले नाही. ते एक तत्व किंवा जीवनाची पद्धती म्हणून भगवान बुद्धाने तिचे विवेचन केले आहे. विवेचन म्हणजे काय? विवेचन करणे म्हणजे सकारात्मक परिणाम साधण्यासाठी विविध दृष्टिकोनांचा अभ्यास करून विचार मांडणे म्हणजे विवेचन करणे. असा भगवान बुद्धांनी विविध दृष्टिकोनांचा विचार करून, अभ्यास करून आपले मत मांडलेले आहे. आणि असे करण्यात तो अत्यंत शहाणपणाने वागला यात संशय नाही. म्हणजे असे करण्यात भगवान बुद्ध अत्यंत शहाणपणाने वागले यामध्ये संशय नाही. तत्वामध्ये तुम्हाला तदनुसार म्हणजे त्यानुसार वर्तन करण्याचे स्वातंत्र्य असते, नियमात नसते. म्हणजे दान करणे हे झाले तत्व, त्यामध्ये तुम्हाला स्वातंत्र्य आहे, तुम्ही दान करा किंवा नका करू. परंतु कर्जामध्ये तुम्हाला स्वातंत्र्य नाही, कर्ज तुम्हाला भरावेच लागेल, कर्जाची परतफेड करावेच लागेल. नियमात स्वातंत्र्य नसते. नियम तुम्हाला मोडतो अथवा तुम्ही नियमाला मोडता.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.